शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब नुकत्याच विधानसभेच्या ज्या काही निवडणुका संपन्न झाल्या त्या निवडणुकींच्या महायुतीच्या माध्यमातून जे भरघोस यश महायुतीला मिळालं त्याच्या प्रित्यर्थ मतदार राजांचे आणि महाराष्ट्राच्या जनतेचे आभार मानण्याच्यासाठी माननीय एकनाथजी शिंदे साहेब राज्यव्यापी आभार दौरा संपन्न करतायत. साधारणपणे कोल्हापूरपासनं दौऱ्याची सुरुवात झाली, देवी मातेचं दर्शन घेऊन नंतरच्या काळामध्ये जालना, पुरंदर, नांदेड आणि त्याचाच एक भाग म्हणून चौदा तारखेला नाशिक जिल्ह्याच्या मतदार राजांचे, नागरिकांचे आभार व्यक्त करण्याच्यासाठी एकनाथजी शिंदे साहेब नाशिकला येत आहेत आणि त्या संदर्भात नियोजनाची बैठक आज शिवसेनेची या ठिकाणी संपन्न झाली. मला वाटतं की अतिशय उत्स्फूर्तपणे सर्व नागरिक, शिवसैनिक त्यांचं स्वागत करतील. उपमुख्यमंत्री महोदय जिल्ह्याच्या नागरिकांचे, मतदार राजांचे आभार व्यक्त करणार आहेत. जो काही सविस्तर कार्यक्रम चॉकआउट केला जाईल त्याचं माहिती तुम्हाला उद्या परवापर्यंत दिली जाईल.